शक्तीपीठ महामार्गाला पन्नास ते साठ लोकांनी समर्थन केलेल्याची महाराष्ट्राच्या या ज्या शक्तीपीठ महामार्गाचे संचालक आहेत त्यांना दाखवण्याचा प्रयत्न झाला. त्यामुळे आमचं असं मत आहे, हजारो हरकती या महाराष्ट्रामध्ये दिल्या गेलेल्या आहेत, तेरा जिल्ह्यातून दिलेले आहेत आणि आज नाही आहे, जवळजवळ वर्ष दीड वर्ष हा लढा सुरू आहे. आणि या हरकती दिल्या असताना समर्थनाच्या खोट्या हरकती दिल्या म्हणून सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीस यांनीही मांडलं आणि पन्नास साठ साठ हरकती दिल्या म्हणून सांगितलं जातं. वारंवार हरकती घेता येत नाहीत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी प्रांत आणि तहसीलदारकडे तपासून घ्याव्यात, त्या हरकतीच्या आमच्याकडे पोच आहे. म्हणून आमचं मत आहे, शक्तीपीठमध्ये समर्थन करणाऱ्या माणसाने बिंदू चौकात यावं आणि आम्ही ही हरकती घेणारी जी माणसं आहेत, ज्यांना आम्हाला शक्तीपीठ नको आहे, त्यावेळेला आम्हीही आमचे शेतकरी घेऊन तिथं येतो. तिथं खरं दूध का दूध आणि पाणी होऊन जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांना जास्त डिवचू नका. शेतकऱ्यांचा संताप जर अनावर झाला तर महाराष्ट्राच्या विधानसभेचं कामकाज व्यवस्थितपणा चालणार नाही. अशा पद्धतीचा आज या ठिकाणी आम्ही निर्वाळीचा इशारा दिलेला आहे.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.